बघा, तीन वर्ष मुदतीत पंधराशे रुपये मुद्दलावर मिळणारे सरळ व्याज हे बाराशे रुपये मुद्दलावर मिळणाऱ्या सरळ व्याजापेक्षा पंचवीस टक्के जास्त आहे. तर व्याजाचा दसादशे दर किती असा प्रश्न सोडवावा कसा सर? काही प्रश्न स्पर्धा परीक्षा म्हटलं की बाय ऑप्शन सोडावे लागतात. तुमच्या ऑप्शनमध्ये बारा टक्के हा एक पर्याय असेल. लक्षात घ्या, इथं मुद्दल पंधराशे, प्रश्नाचं उत्तर बारा टक्के आहे लेकरांनो, आणि मुदत दर्शवली तीन वर्ष. या पंधराशे रुपये मुद्दलावर मिळणारं सरळ व्याज किती याचा प्रथमतः शोध घेऊ. दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा. आता उरलं काय तर पंधरा गुणीला बारा गुणीला तीन हा गुणाकार एकशे ऐंशी, परत गुणीला तीन हा गुणाकार अठरा त्रिक चोपन्न, त्यावर शून्य, हे पाचशे चाळीस रुपये पहिल्या मुद्दलावरील सरळ व्याज. आता दुसरी मुद्दल आहे बाराशे, व्याजाचा दर बारा टक्के, मुदत तीन वर्ष, छेदस्थानी शंभर, दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा, बारा गुणीला बारा गुणीला तीन हा गुणाकार एकशे चौवेचाळीस, परत गुणीला तीन हा गुणाकार तीन चूक बाराशे दोन हातचा एक, तीन चूक बारा आणि एक तेराशे तीन हातचा एक, तीन एक तीन आणि एक चार. पंधराशे रुपये मुद्दलावर मिळणारे सरळ व्याज बाराशे रुपये मुद्दलावर मिळणाऱ्या सरळ व्याजापेक्षा पंचवीस टक्के जास्त. आता पहिली गोष्ट, व्याजातील फरक किती आहे बघा, पाचशे चाळीस मधून चारशे बत्तीस वजा करायचे, म्हणजे दहातून दोन घाला आठ, शून्य एक, एकशे आठ रुपये हा व्याजातील फरक पंचवीस टक्के आहे का हा पडताळा घ्यायचा. पंधराशे रुपये मुद्दलावर मिळणारे सरळ व्याज हे बाराशे रुपये मुद्दलावर मिळणाऱ्या सरळ व्याजापेक्षा पंचवीस टक्के जास्त आहेत का? करायचं कसं तर एकशे आठ चारशे बत्तीस हे बाराशे रुपये मुद्दलावरील सरळ व्याज. अशा पद्धतीची मांडणी करा. म्हणजे एकशे आठ या चारशे बत्तीसच्या किती असं म्हणणं. शेकड्यामध्ये उत्तर काढायचं म्हणून गुणीला शंभर घ्या लेकरांनो. हा भाग असा द्या की दोन गुणीला पन्नास शंभर, दोन गुणीला दोनशे सोळा चारशे बत्तीस. आता एकशे आठ एक एकशे आठ, एकशे आठ दोन्ही दोनशे सोळा आणि दोन गुणीला पंचवीस म्हणजे पन्नास. हे जे व्याजातील फरक आहे एकशे आठ हा बाराशे रुपये मुद्दलावर मिळणाऱ्या व्याजाच्या पंचवीस टक्के हा फरक आहे. अर्थातच हे पंचवीस टक्के म्हणजे एकशे आठ रुपये मिळणारं व्याज इथं पहिल्या प्रकरणात जास्त आहे. प्रश्नाचं उत्तर काय? प्रश्न विचारला व्याजाचा दसादशे दर किती सर? बारा टक्के. परीक्षार्थी म्हणतो सर पर्याय चार बरोबर आहे. इथं सत्य डोळ्यासमोर दिसत असून एखाद्या वेळेस आम्ही जर मनानु मनाने पांगुळ असू, स्वतःमध्ये आम्हाला जर विश्वास निर्माण करता येत नसेल, डोळ्यासमोर सत्य दिसत असू, तर आम्ही ही परीक्षा क्वालिफाय करायची कशी हा प्रश्न मला पडतो. लेकरांनो, पुस्तक पुस्तकामध्ये एखाद्या वेळेस छपाई करताना चुका होतात. एखादा मास्तर असू शकते, एखाद्या वेळेस त्याच्याकडून अनवधानानं चुकू शकते. म्हणजे मीच मोठा शहाणा असं नाही म्हणायचं मला. माणूस हा चुकीचा पुतळा आहे. बारा टक्के उत्तर आहे असं एक्सप्लेन केलं, तो म्हणतो सर तुमचं चुकलं, पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. मला काय राग नाही आला, परंतु गणितातल्या ऍक्टिव्हिटी, गणितातली नियमावली चुकीच्या उत्तराकडे आम्हाला घेऊन जात नसते. तरी सुद्धा आमचा विश्वास नाही स्वतःवर, तर आमचं स्वतःचं साम्राज्य निर्माण व्हायचं कसं हा प्रश्न मला पडतो. पुस्तक, गुरुजी यापेक्षा तुमच्या अंतरी स्वतःमध्ये एक मोठा गुरुजी दडलेला आहे, विश्वास नावाचा, त्याला क्रिएट करा आणि यशाचं उद्यान फुलवा. एखादा शब्द कठोर लागला असेल माफ करा. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा, संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत, विविध स्पर्धा परीक्षा देणारी.
शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य संभाव्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितातील काही शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. ओके. व्याजाचा दर काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करते. ओके.